मध्ये स्वागत. आज आपण आहोत माळशिरस मतदारसंघात. माळशिरस मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ. राखीव मतदारसंघ असल्यामुळे म्हाडा उमेदवार त्या ठिकाणी नाही, परंतु म्हाडा मतदार हा खूप आहे. राखीव मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, म्हाडा समाजाची भूमिका काय आहे, म्हाडा समाज भूमिका काय घेणार, ह्या सर्व प्रश्नांचा खुलासा त्या ठिकाणी आपण यांच्याकडून घेणार आहोत. कारण एक आक्रमक म्हाडा समाजाची ज्यावेळेस बैठक झाली त्यावेळेस आक्रमक भूमिका घेतली. आक्रमक भूमिका घेतल्यामुळे आपण त्यांना आपल्या या ग्रेट मुलाखतीमध्ये घेतलेला आहे. त्यांची भूमिका एवढी आक्रमक का आहे, म्हाडा समाजाला एवढं संबोधित का आक्रमकपणे करतात, हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रथमतः तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, मी गोपाळ घारगे देशमुख, वेळापूर, शेरी.
बरं. त्या ठिकाणी तुम्ही एक म्हाडा समाजाबद्दल आक्रमक भूमिका घेताय, म्हाडा समाज मतदान कोणाला करणार सांगताय आणि मनोज जरांगे पाटील यांचा आदेश आल्यानंतर आमची भूमिका काय स्पष्ट होणार आहे ते सुद्धा सांगितलं. सध्याची परिस्थिती काय आहे नेमकी?
सध्याची माळशिरस तालुक्यात जे प्रस्थापित आहेत ते पक्षाबरोबर आहेत, पण जे गरीब मराठा आहे तो प्रस्थापित बरोबर नाही. तो एक असा ठाम राहिलेला आहे की आपली भूमिका काय बजवायची, कुणाच्या मागं जायचं हे अजून ठरलं नव्हतं. पण आजच्या या मीटिंगमध्ये असं ठरलं की मराठा समाज हा म्हणजे मराठा समाजाला जे जे नेते विरोध करतील त्या नेत्यांना पाडायचं आज ठरलेलं आहे. म्हणजे हाक्यांनी लिस्ट जाहीर केलेली आहे की उत्तम जानकर यांना निवडून आणायचं. मग आमचं असं म्हणणं आलं मराठा समाजाचं की उत्तम जानकर म्हणजे हे धनगराचे आहेत म्हणून हाक्यांनी त्यांना पाठिंबा दिला. ते तसं बघितलं तर हिथली जी निवडणूक आहे माळशिरस तालुक्याची, ही निवडणूक एस सी समाजाची आहे आणि दाखला त्यांनी बाहेरनं येऊन एंट्री करून चोरून दाखला काढला ह्या माळशिरस तालुक्यात सगळीकडे मा माहीत आहे. पण परवा टोप्यांच्या सभेत त्यांनी सांगितलं की मी धनगर समाज म्हणून मी तुम्हाला संबोधित करतोय, बोलतोय. म्हणजे ह्याच्यावरनं उत्तम जानकर यांचं स्पष्ट चित्र दिसतंय की ते धनगर समाजाचे आहेत आणि त्यांनी चोरून दाखला काढला आहे. मी उत्तम जानकराला जर कोणी असं एक लाख रुपयाचं बक्षीस देतो की उत्तम जानकराने असं बोकड कापले, त्याचं वाटं घातलेत आणि लोकांनी मटण नेलं आहे असं बोकड कापून, त्यांनी अजून बिन बोकड कापावं, त्यांनी सगळं म्हणजे मटणाचं खोतं घालावं. ते म्हणतात मी खटीक समाजाचा आहे, तर असं चालत नाही. तुम्ही एकीकडं दोन टप्पे भूमिका घेताय, एकीकडं सांगताय की मी धनगर आहे म्हणून, आणि हिथं आला की म्हणताय मी खटीक ए सी आहे. ही भूमिका नाही, हे ए सीच्या जातीवर अन्याय आहे.
छत्रपती शाहू महाराजांनी एस सी समाजाला आरक्षण दिलं आणि जर त्याच्यावर कोणी घाव घालत असेल तर मराठा समाज थंड बसणार नाही. आज मराठा समाजाचं ठरलेलं आहे की उत्तम जानकरांना पाडायचं आहे, कारण ते धनगर समाजाचे आहेत. आमचं धनगर समाजाला विरोध नाही. मनोजदादा जरांगे पाटील अनेक वेळा धनगर समाजाला त्यांनी पाठिंबा दिला, स्टेजवर पण गेलते. पण जसं जसं जातीवाद चालू झाला, जसं जसं जातीवाद करणारी हाकेसारखी माणसं धनगर समाजात येऊन नेतृत्व करायला लागली, त्या दिवसापासून ही भूमिका धनगर समाजाची मराठा विरोध धनगर अशी भूमिका करणारे हाके, आणि ह्यांनी जर हे उत्तम जानकरांना जर पाठिंबा दिला तर एक जातीवाद महाराष्ट्रात दिसल. म्हणून आम्हाला जातीवाद संपवायचा आहे मराठ्यांना. आम्ही मराठे जातीवादी नाहीत हे सिद्ध करायचं आहे. आणि हाकेंना बी सांगायचं आहे की तुम्ही जातीवाद करताय, तुम्ही ज्या ज्या माणसांना पाठिंबा देचाल तिथं मराठा समाज पाडेल, कारण तुम्ही वक्तृत्व तसं विचित्र वक्तृत्व करू नका. आणि जर तुम्ही वक्तृत्व केलं, आज मराठ्यांची लिस्ट त्यांनी जाहीर केलेली आहे की आम्ही हे नाव आहेत त्यांचे, त्यांच्या लिस्टमध्ये मराठा समाजाला ह्याला पाडा त्याला पाडा, तर त्याला आम्ही बहुमतानं त्या लोकांना निवडून देणार. आणि मला कळकळीची विनंती आहे, ज्या ज्या वेळेस हे म्हणजे मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे त्या त्या ठिकाणी एस सी समाजातली गोरगरीब लोक आमच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आंदोलनाला, आणि शेवटपर्यंत त्यांनी आंदोलन केलेलं आहे. मग मराठा समाजाला मी सांगतोय, आज ठरलंय तर तुम्ही त्या पद्धतीने या. आज इतकी वाईट परिस्थिती आहे एस सी समाजाची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण कशासाठी दिलतं की मागासवर्गीयाला आरक्षण दिलतं. मग तुम्ही उत्तम जानकरसारखा मागास होऊ शकतो का? धनगर समाजाचा माणूस हा मागास होऊ शकत नाही. ह्याचं प्रॉपर्टी एवढे, ह्याचा बंगलाच मला वाटतं पाच सहा कोटीचा आहे, गाड्या ह्याच्याकडे दोन दोन कोटीच्या गाड्या आहेत. मग हा मागास कसा आणि चोरून दाखला काढतोय. जर असा जर असेल तर मराठा समाज गप्प बसणार नाही. आज मराठा समाजाची बैठक झाली, त्या मराठा समाजात असं ठरलं की ज्याला हाक्याने पाठिंबा दिला आणि जो जात चोर आहे त्याला शंभर टक्के पाडायचं आणि एस सी समाजाला न्याय द्यायचा, एवढं आज ठरलेलं आहे. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ.
नक्कीच त्या ठिकाणी आपण बघितलं की किती आक्रोश म्हाडा समाजाचा आहे. प्रतिनिधी कोणताही असो, म्हाडा समाजाच्या विरोधात जो जाईल तो आमचा विरोधक. लक्ष्मण हाके सर असतील यांच्या विरोधात सुद्धा ही आक्रमक भूमिका घेत आहेत. लक्ष्मण हाके सरांनी या विरो या याच्या अगोदर अनेक वेळा म्हाडा समाजाच्या विरोधात स्टेटमेंट केली होती. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात स्टेटमेंट केली होती. त्यांचा इम्पॅक्ट या मतदारसंघात पडणार का, उत्तम जानकर यांच्यावरती पडणार का, राम सातपुते यांच्यावरती पडणार का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास तरी हा व्हिडिओ तर थांबूया आणि पुढील ज्या घडामोडी होतील ते आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचूया. धन्यवाद.